नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी आपला दत्ताभाऊ कदम पुन्हा एकदा आलोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. नवीन येणाऱ्या प्रेक्षकांचे सुद्धा आणि जुन्या प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून स्वागत करतो. आज मी माझी मिसेस मला तांदळाची भाकरी कशी बनवतात ते शिकवणार आहे आणि हे शिकणे गरजेचं पण आहे, कारण उद्या जर बायको माहेरी गेली की कुठं बाहेर गेली तर आपल्याला आपलं जेवण कमीत कमी थोडंफार करता आलं पाहिजे. म्हणून मी आज ही बायकोला विनंती केली की बाबा मला भाकरी शिकव, तर ती मला आज भाकरी शिकवते आणि खास करून तांदळाची भाकरी, कारण मला तांदळाची भाकरी अत्यंत खूप मला आवडते आणि त्याकरता मी माझी बायको मला चांगली बायको भाकरी शिकवणार आहे. आणि विनंती करतो माझ्या बायकोला मी की तिने मला भाकरीची कशी प्रोसिजर ती शिकवावी आणि आपण सर्वांनी ते बघावं.
एक मूठ घ्या.
एवढं?
हां.
बरं.
थोडंसं अजून घ्या. ठीक आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून मळा.
बरं, कसं एका तरी मळायचं?
हां.
बस थोडं पाणी.
हां, थोडं टाका आता.
माझ्या मित्रांनो, रोज चुकल माझ्याकडून, कारण पहिलीच आहे आयुष्यात. बायको आई किती वेळा बोलली शिक बाळा शिक, पण शिकलो नाही. पण बघितलं ना, आज बायकोमुळे शिकायला लागलोय. <laughs> असंच असतं, बायको शिकवते, आई शिकवायचा प्रयत्न करते, पण आपण शिकत नसतो. पण बायको बोलली की लगेच. याला काय म्हणतात ते तुम्ही विचार करा आता.
टाका थोडं पाणी.
चला, थोडं पाणी टाकतो अजून.
सगळं एकत्र गोळा तयार झाला.
थोडं अजून पाणी लागणार आहे, है ना?
थोडंसं.
बरं, होईल का मित्रांनो चांगली भाकरी? चला प्रयत्न करतोय. थोडं लागलं अजून पाणी.
नाही, आता गोळा पूर्ण एकत्र करा.
यात काय मीठ बीठ काय टाकायचं का नाही?
नाही, कोण टाकतं कोण टाकत नाही, आपण नाही टाकत.
अच्छा, आपण मीठ टाकायचं नाही. मित्रांनो, कोण मीठ टाकतं कोण टाकत नाही, पण मी टाकणार नाही, कारण थोडंसं मला बीपीचा त्रास आहे, म्हणून मी थोडं मीठ.
चांगलं एकत्र मळा आता ते.
अच्छा, चला, बायको म्हटले चांगलं एक जीव करून घ्या. चला, पीठ तर चांगलं मळलेलं आहे, तुम्ही बघताय. हां,
चांगला मी त्याला असं घासा थोडं हाताने.
असं बरं, काय होतंय, काळजी करून नका, चांगले हात धुवून घेतलेत मी. तर मित्रांनो, या अशा प्रकारे गोल केलेले आहे मी आणि आता ह्याच्यावर टाकतोय.
बोटाने फिरवायचं.
बघा, बायकोने सांगितले बोटाने गोल करायचं. गोल होईल का आता माझ्याकडून? चला, प्रयत्न करतोय, जशी होईल तशी होईल.
हो.
मलाच खायचे. तुटले तुझ्या आईला ते. घ्या, तुटली. चला,
पीठ लावा तुमच्या हाताला थोडं, चिटकणार नाही भाकरीला.
झालं.
काढू का आता?
हा, काढा.
मित्रांनो, या अशा प्रकारे गोल झालेली आहे.
हा.
आणि आता मी याची तव्यावर टाकतोय.
हा, मारा. आता पाणी लावायचं त्याला.
आता ही माझी भाकरी आहे, मीच खाणार आहे, म्हणून कशी झाली ते माहीत नाही, बघू आता खाऊन. पाणी लावतोय आपण ह्याला आता.
सगळीकडे पाणी लावा.
सगळं पाणी मस्त लावतोय बघा.
2 मिनिटं थांबा, पाणी थोडं सुकलं भाकरी पलटी मारायची.
मिसेसने सांगितलं 2 मिनिट थांबा, पाणी सुकलं की पलटी मारा.
जास्त.
आयुष्यातली पहिली भाकरी आहे. तवा कुठे? करू का पलटी?
करा.
चला. हा हा, आयला जेलची तरी भाकरी बरी आहे. ही अशी भाकरी तयार झाली माझ्याकडून. काय हरकत नाही, प्रयत्न करतोय. भाकरी आहे, तुमच्याकडे मला माहीत नाही एक नंबर आहे का नाही. माझ्या कष्टाची भाकरी आहे, मी स्वतः बनवलेली भाकरी आहे. आज माझ्या आई जर खुश असती ना तर 2 शिव्या घातल्या असत्या, म्हटली असती मी,
असती तर.
कारण आई म्हणा होती तेव्हा जेवण शिजलं केलं नाही, आणि आता बायको म्हटलं की जेवण लगेच भाकरी बनवायला सुरुवात केलेली आहे मी. त्यामुळं आईने पहिले मला बडबडच केली असती चांगलीच, पण काय हरकत नाही.
पलटी मारा, पलटी मारा भाकरी, व्यवस्थित भाजा थोडी मागची.
हां. आता माझ्या मित्रांनो, आपली अशी भाकरी तयार झालेली आहे. मी भाकरी तयार केलेली आहे. करतोय, प्रयत्न चालू आहे माझे. ठीक आहे, बरोबर झाली नसेल पण मी प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला माझ्या चॅनल कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या मित्रांनो, मला तुम्ही अशी मदत करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या मित्रांनो, तुम्ही मला सहकार्य करा. माझा व्हिडिओ जो आहे तो फॉरवर्ड करा, हर ठिकाणी करा. मी प्रयत्न करतोय आणि नक्कीच तुमच्या प्रयत्न, माझ्या प्रयत्नाला यश तुमच्यामुळे मिळेल, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.